महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी पूर आलेला आहे. ज्या ज्या ठिकाणी पूर आला त्या ठिकाणी चिपळूणमधून मदत चाललेली आहे. यापूर्वी चिपळूणकरांनी घेतलंय, पण आज देण्याची वेळ आहे. काय सांगा?
असं आहे की जवळजवळ पंच्याहत्तर टक्के महाराष्ट्र हा पूर्णपणे पाण्याखाली बुडालेला आहे. गेले अनेक वर्षामध्ये मराठवाड्याला पाण्याचं दुर्भिक्ष असं होतं असतं, परंतु यावेळेला निसर्ग हा काय आहे, निसर्गाचा कोप म्हणजे नेमकं काय असतं, त्याची परिचिती आणि त्याचा अनुभव हा संपूर्ण महाराष्ट्र आणि देश घेतो आहे की संपूर्ण जवळजवळ मराठवाडा हा पाण्याखाली गेलेला आहे. लोकांची शेती भाती पिकं ही पूर्ण पाण्याखाली गेली, गुरं ढोरं वाहून गेली, अनेकांची घरं ही पूर्णपणे पाण्याखाली आणि चिखलामध्ये पूर्णपणे भरून गेलेली आहेत. आपण म्हणता तसं या यापूर्वी चिपळूणकरांनी घेतलं, थोडासा शब्दप्रयोग बदलायला हवा. दोन हजार एकवीसच्या महापुरामध्ये चिपळूणकरांना मदत आली ही गोष्ट खरी आहे, परंतु यापूर्वी देशामध्ये जिथे जिथे अशा पद्धतीची आपत्ती आली, जिथे जिथे अशा पद्धतीचं संकट आलं, निसर्ग निर्मित संकट असेल किंवा कसंही असेल, त्या त्या ठिकाणी चिपळूणकरांनी मदतीचा प्रत्येक वेळी हात पुढं केलेला आहे, प्रत्येक वेळी पुढं केलेला आहे. दोन हजार एकवीसच्या पुरामध्ये मात्र जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रानं चिपळूणकरांना मदत केली, ह्याचं आम्ही उतराई आहोतच. आणि म्हणून ही चिपळूणकरांची परंपरा कायम राखण्याचं काम इथले आमचे प्रांताधिकारी श्रीयुत आशा आकाश लिगाडे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण शासकीय कर्मचारी वर्ग आणि त्यांनी सर्वच पक्षीय ग्रामस्थांना, नागरिकांना एकत्र केलं आणि चिपळूणकरांची मदत म्हणून आज ते सोलापूरच्या त्या ठिकाणी जे पूरग्रस्त नागरिक आहेत, काही गावं आहेत, त्यांना ते चिपळूणकरांची मदत म्हणून पाठवत आहेत. याचा विशेष करून आम्हाला आनंद आहे. आमची ही परंपरा कायम सुरू राहिली. याच्यामध्ये ज्यांनी ज्यांनी म्हणून पुढाकार घेतला, ज्यांनी ज्यांनी म्हणून योगदान दिलं, त्या सर्वांना मी धन्यवाद देतो, त्या सर्वांचे मी अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो.